Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. मे महिन्यापासून सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे पाटण, जावळी, वाई, सातारा, कोरेगाव, कराड या तालुक्यांमध्ये मशागत आणि पेरणीचं नियोजन कोलमडलंय. माण, खटाव, फलटण भागात परतीच्या पावसानं हाहाकार माजवलाय. दुबार पेरणी, खत वापरातील अडचणी आणि उत्पादन घट यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. सरकारनं दिलेला कर्जमुक्तीचा शब्द पाळला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशारा माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिलाय. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमध्ये कोरेगाव, खटाव, कुऱ्हाड, वाई आणि माण तालुक्यातील 4204 हेक्टरहून जास्त क्षेत्रातील पिकांचं नुकसान झालंय. बाधितांना नव्या दराप्रमाणे 8 कोटी 97 लाख रुपयांचा मदत निधी वितरित करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील रस्ते आणि पुलांचं अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालंय. त्यांच्या दुरुस्तीचा 468 कोटी 24 लाख रुपयांचा प्रस्ताव सार्वजनिक बांधकाम विभागानं स्वतंत्ररित्या शासनाकडे पाठवला आहे. याच दरम्यान बाधित शेतकऱ्यांसाठी शासनाकडून आर्थिक मदत दिली जाणार असून निधी येताच त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा केली जाईल. एकही बाधित मदतीपासून वंचित राहू नये याची दक्षता घ्यावी अशी सूचना पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात काल फोनवर चर्चा झाली आहे. पंतप्रधान मोदींनी एक्सवर याबाबत माहिती देताना सांगितले की त्यांनी ऐतिहासिक गाझा शांतता योजनेच्या यशाबद्दल ट्रम्प यांचं अभिनंदन केलंय. तसंही दोन्ही राष्ट्राध्यक्षांनी भारत आणि अमेरिका यांच्यात सुरू असलेल्या व्यापार चर्चेत झालेल्या प्रगतीचाही आढावा घेतलाय. दोघांमध्येही आगामी आठवड्यात एकमेकांशी जवळून संपर्कात राहण्यास सहमती झाली आहे. लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्व महिलांचं लक्ष लागलं होतं. मात्र आता लवकरच हा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. आजपासून या प्रक्रियेला सुरुवात होणार असल्याची माहिती बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत त्यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. उजनीतून 20 जून पासून भीमा नदीत पाणी सोडण्यात सुरुवात झाली असून अजूनही ते सुरू आहे. सध्या 1600 क्युसेकचा विसर्ग धरणावरील विद्युत निर्मिती प्रकल्पासाठी सोडला जातोय. त्यातून दररोज 3 लाख युनिट अशी 100 दिवसात तब्बल 3 कोटी युनिट वीज निर्मिती झाली आहे. महावितरणाकडून प्रति युनिट 2.80 रुपयांना ही वीज विकत घेतली जाते. यंदाच्या पावसाळ्यात या प्रकल्पानं 8.5 कोटींची वीज निर्मिती केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. तर महाराष्ट्रात विरोधकांना औषधालाही शिल्लक ठेवायचं नाही या इराद्यानं भाजपनं नाशिकमध्ये कोणतीही पार्श्वभूमी न पाहता मिळेल त्या नेत्याला पक्षात घेण्याचा सपाटा लावला होता. या इनकमिंगमध्ये अनेक गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या नेत्यांनाही भाजपमध्ये पावन करून घेतलं होतं. मात्र आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नाशिक दौऱ्यापूर्वी पोलिसांकडून याच नेत्यांना चौकशीसाठी बोलावण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. बरीच दिव्य पार पाडून भाजपमध्ये प्रवेश केलेले मामा राजवाडे यांची गुरुवारी नाशिक पोलिसांकडून कसून चौकशी करण्यात आली. नाशिक गुन्हे शाखेनं मामा राजवाडे यांना जवळपास 10 तास चौकशीसाठी बसवून ठेवलं. माझी आई राजकारणात नाही, समाजकारणात आहे. भाजप आज कोणत्या लेवलला जात आहे तिला यातलं काहीही कळत नाही. माझ्या आईबद्दल विरोधक किंवा आमच्या सोबतच्या लोकांना जरी विचारलं तरी अतिशय साध्या सरळ स्वभावाच्या त्या आहेत असं सांगतील. राजकारण ती करत नाही, फक्त समाजकारण ती करते. इथं जरी तिच्या बाजूला कोणी विरोधक येऊन उभा राहिला तरी तिच्या लक्षात येणार नाही. मात्र माझ्या आईचा फोटो वापरून भाजप असे गालिच्छ राजकारण करत असेल तर त्याचा साधा आणि सरळ अर्थ असा निघतो की मला समोर जायला भाजप कुठेतरी घाबरतंय, अशी बोचरी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते आणि आमदार रोहित पवार यांनी केली आहे. ICC महिला वनडे विश्वचषकातील 10वा सामना गुरुवारी भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात खेळला गेला. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वाखालील भारतीय संघानं प्रथम फलंदाजी करताना 251 रन केले. या डावात ऋचा घोषच्या 94 धावांच्या शानदार खेळीचं मोठं योगदान होतं, कारण संघानं एक वेळ 102 रनांवर 6 गडी गमावले होते. लक्ष्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेनं 49व्या षटकात विजय मिळवला. या विजयासोबत दक्षिण आफ्रिकेनं महिला विश्वचषक पॉइंट्स टेबलच्या पहिल्या 4 मध्ये एंट्री मारली. याच दरम्यान भारताला स्पर्धेतील पहिला पराभव पत्करावा लागला आणि त्यानं आपलं अव्वल स्थान गमावलं. पॉइंट्स टेबलमध्ये भारत दक्षिण आफ्रिकेसोबत तिसऱ्या स्थानावर आहे. गतविजेता ऑस्ट्रेलिया पहिल्या स्थानावर आहे, तर इंग्लंड दुसऱ्या स्थानावर आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवाडी यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं मिरज तालुक्यातील ग्रामीण भागात दौऱ्यावर असताना चाबुकस्वार वाडीजवळ त्यांच्या कारचा ताफा आला असता अज्ञातांकडून दगडफेक करण्यात आली आहे. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी ही दगडफेक केल्याची प्राथमिक माहिती असून पोलीस अधिक तपास करत आहेत. सुदैवानं या दगडफेकीत आमदारांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना कुठलीही जखम झाली नाहीये. शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नावरून उद्या म्हणजे 11 ऑक्टोबर रोजी ठाकरे यांच्या शिवसेनेतर्फे छत्रपती संभाजीनगरमध्ये विभागीय हंबरडा मोर्चा निघणार आहे. तत्पूर्वी जालना जिल्ह्यातल्या बदनापूरचे भाजप आमदार नारायण कुचे यांनी ठाकरे यांच्या मोर्चावरून त्याच्यावर चांगलाच पलटवार केलाय. उद्धव ठाकरे यांचा 11 तारखेचा संभाजीनगरचा मोर्चा म्हणजे स्टंटबाजी आहे. स्वतः पदावर असताना काहीही करू शकले नाही आणि आता काय करणार असा सवालही नारायण कुचे यांनी उपस्थित केलाय.
सरकारनं जो शेतकऱ्यांसाठी GR काढला त्याचं विरोधकांनी आत्मचिंतन करावं असं नारायण कुचे यांनी सल्ला दिलाय. ठाकरेंची शिवसेना, पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे हतबल झालेले आहेत. त्यांच्या हातात काहीही राहिलेलं नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या मोर्चात कोणीही शेतकरी सहभागी होणार नाही, हे बळजबरीनं चला चला म्हणणार आहेत असा देखील टोला आमदार नारायण कुचे यांनी लगावलाय. या बातमीसोबत गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.